प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिंदे आले काय, फडणवीस आले काय, सामान्य माणसाला काय मिळणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. विधानसभा निवडणूक निकाल लागून जवळजवळ 10 दिवस होत आलेले आहेत, परंतु Maharashtra मध्ये नवीन सरकार अजूनही अस्तित्वात आलेलं नाही. आज संध्याकाळी 5:30 वाजता devendra fadnavis मुख्यमंत्री पदाची तर उपमुख्यमंत्री पदाची शपथ हे eknath shinde आणि ajit pawar घेणार आहेत. म्हणजे नवीन सरकार 10 दिवसानंतर बनणार आहे. सध्या Maharashtra च्या राजकारणात ज्या घटना घडामोडी घडत आहेत त्यांचं काही प्रमाणात साम्य हे सिंहासन चित्रपटाशी दिसतंय. म्हणजेच सिंहासन या चित्रपटात ज्या पद्धतीनं राजकारण दाखवलं गेलं तशाच पद्धतीच्या राजकीय घटना घडामोडी या सध्या Maharashtra च्या राजकारणात किंवा गेल्या 8 ते 10 वर्षात Maharashtra त घडताना दिसत आहेत. सिंहासन हा मराठीतील उत्कृष्ट आणि वास्तवदर्शी राजकीय चित्र दाखवणारा चित्रपट आहे. त्या चित्रपटामध्ये अनेक मोठ्या कलाकारांनी चांगल्या भूमिका निभावलेल्या आहेत. त्यामध्ये निळू फुले यांची खरं तर पत्रकाराची भूमिका आहे आणि त्या चित्रपटामध्ये निळू फुले यांनी चित्रपटाच्या अंतिम क्षणी जो डायलॉग म्हटलेला आहे तो डायलॉग अत्यंत फेमस आहे. शिंदे आले काय, दाभाडे आले काय, सर्वसामान्यांच्या आयुष्यात काय फरक पडतो, अशा प्रकारचा तो एक डायलॉग आहे. सध्या Maharashtra च्या राजकारणाचं जे चित्र आहे ते तशाच पद्धतीचं आहे. 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांनी काम केलं. 2.5 वर्षानंतर निवडणुका झाल्या, महायुतीला घवघवीत यश मिळालं. आता अर्थातच मुख्यमंत्री पदावरती सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाने दावा केला, devendra fadnavis मुख्यमंत्री होणार आहेत. परंतु या महायुतीला प्रचंड बहुमत मिळून देखील सरकार बनवण्यासाठी 10 दिवसांचा कालावधी जावा लागला. म्हणजेच मुख्यमंत्री कोण असणार हे ठरत नव्हतं आणि मंत्रिमंडळामध्ये कोणत्या राजकीय पक्षाला कोणती मंत्रिपदे मिळतील हेही ठरत नव्हतं. गेल्या 10 दिवसात मंत्रिपदाची चर्चा म्हणजे मुख्यमंत्री पदाची चर्चा असो, मंत्रिपदाची चर्चा सर्व मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये जोरदार होताना दिसते. परंतु गेल्या 10 दिवसात सामान्य लोकांच्या अडीअडचणी, सामान्य लोकांचे प्रश्न, मग ते शेतीचे असतील, बेरोजगारीचे असतील किंवा दैनंदिन जीवन जगत असताना सामान्य जनतेला हालापेष्टा सोसावे लागतात, त्याच्या चर्चा मीडियामध्ये होताना दिसत नाहीत. आणि एकंदरीत राजकीय नेत्यांचंही यामध्ये प्रामुख्याने लोकप्रतिनिधी म्हणून आमदार असतील, नगरसेवक असतील, त्याचबरोबर इतर लोकप्रतिनिधी असतील, त्यांचाही लोकांच्या समस्यांकडे एक प्रकारे दुर्लक्ष आहे. सर्व लक्ष आहे सत्तेमध्ये कोण येणार आणि आपल्या पक्षाला किंवा आपल्या नेत्याला कोणतं खातं मिळणार. म्हणजे एक प्रकारे सत्ता ही सर्वसामान्यांच्या कल्याणासाठी असते, परंतु आज आपण म्हणू शकतो सत्ता ही नेत्यांच्या कल्याणासाठी असते आणि नेता आपलं स्वतःचं आर्थिक हित, कुटुंबाचं आर्थिक हित पाहण्यासाठीच किंवा कुटुंबाचं कल्याण कशा पद्धतीने होईल किंवा स्वतःचं कल्याण कशा पद्धतीने होईल, कार्यकर्त्यांचं म्हणजे त्याच्या जवळ असणाऱ्या ठराविक लोकांचं कल्याण कसं होईल एवढ्यापुरतच सत्तेचा वापर करतोय असा चित्र गेल्या 10-15 वर्षात Maharashtra मध्ये आणि संपूर्ण देशभर निर्माण होताना दिसते. म्हणजे सत्तेमध्ये कोणताही पक्ष येवो, मुख्यमंत्री पदावरती, मंत्री पदावरती कोणत्याही नेत्याने बसो, त्या नेत्यांकडून आणि मुख्यमंत्र्यांकडून, मंत्र्यांकडून लोकांच्या कोणत्याही अपेक्षा राहिलेल्या नाहीत. कारण राजकारण हे अनैतिक असतं. राजकारणामध्ये नीतिनियमाला थारा नसतो, जागा नसते, असाच लोकांचा समज हा झालेला आहे. Maharashtra च्या राजकारणात गेल्या 5 वर्षात ज्या पद्धतीनं नियम, नीतिनियम धाब्यावर बसवलं गेलं, पायदळी तोडवले गेले आणि सत्तेसाठी ज्या पद्धतीनं कोलांट उड्या एका पक्षातून दुसऱ्या पक्षात मारल्या गेल्या, ज्या पद्धतीनं सरकारे बनवली गेली, म्हणजे महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यामुळं Maharashtra तील राजकीय संस्कृती आणि एकंदरीत Maharashtra च्या राजकीय संस्कृतीचा पूर्णपणे बट्ट्याबोळ झाल्याचं पाहायला मिळतंय. Maharashtra ची राजकीय संस्कृती ही देशाला दिशा दाखवणारी होती. Maharashtra च्या राजकीय संस्कृतीबद्दल, Maharashtra च्या समाज जीवनाबद्दल भारतामध्ये एक आदर्शानं पाहिलं जात होतं, परंतु गेल्या 5 वर्षात ज्या पद्धतीच्या राजकीय घडामोडी होत आहेत आणि ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत सत्ताधाऱ्यांकडून आणि विरोधकांकडून, ज्या पद्धतीची चिखलफेक आणि टीका टिप्पणी एकमेकांवरती खालच्या पातळीवरती जाऊन केली जात आहे, ते पाहता Maharashtra चं राजकीय कल्चर हे खरं तर धुळीला मिळवलेले आहे. जरी नेत्यांच्या तोंडामध्ये Maharashtra चे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचं नाव येत असेल आणि त्यांच्या आदर्शावरती आम्ही वाटचाल करतोय असं जरी राजकीय नेत्यांकडून सांगण्यात येत असलं तरी सुद्धा नेत्यांच्या व्यवहारात आणि नेत्यांच्या आचरणात, त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या व्यवहारात आणि आचरणात ते पाहायला मिळत नाही. राजकारणामध्ये सत्ता आणि पैसा या दोनच गोष्टी सध्या महत्वाच्या आहेत. म्हणजेच राजकारणामध्ये सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी राजकारण असतं, पण सध्याचं राजकारण हे एकमेकांची जिरवाजिरवी करण्यासाठी आहे असंच वाटतंय. म्हणजेच सामान्य लोकांना राजकीय नेत्यांवरती आणि एकंदरीत राजकीय व्यवस्थेवरती विश्वास नाही. महायुती सरकारला प्रचंड जनादेश मिळाला, परंतु तो जनादेश महायुतीला कसा मिळाला याबद्दलच महायुती विचार करते, कारण त्यांच्या विजयामध्ये तो आत्मविश्वास दिसत नाही. कारण निवडणूक निकालानंतर EVMच्या शंका समोर आल्या. निवडणूक यंत्रणा असेल किंवा शासकीय यंत्रणा असेल, या कशा पद्धतीने मॅनेज होतात हे गेल्या 10 वर्षात पाहायला मिळालेलं आहे. आणि एकंदरीत प्रशासनामध्ये किंवा व्यवस्थेमध्ये स्वतंत्र बाण्याची किंवा ताटकन असणाऱ्या व्यक्तींचं प्रमाण हे अत्यंत कमी होत चाललेलं आहे. सध्या केवळ पैसा आणि सत्ता आणि पैशाच्या आणि सत्तेच्या प्रभावाने आपण सर्व काही मॅनेज करू शकतो हाच विचार सर्वश्रुत होताना दिसतोय आणि तोच स्वीकार्य होताना दिसतोय. त्यामुळं आपली दुःख, आपल्या समस्या, आपल्या अडचणी कोणाला सांगायच्या हा खरा प्रश्न सामान्य जनतेला पडलाय. त्यामुळं आपल्याकडं निवडणुकीपुरतीच लोकशाही आहे का असा प्रश्न पडतोय. सध्या Maharashtra ची जी काही राजकीय आणि आर्थिक परिस्थिती आहे किंवा जी सामाजिक परिस्थिती आहे ती पूर्णपणे खरं तर विस्कटलेली आहे. सामाजिक परिस्थिती बघायला गेलं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न असो, बेरोजगारीचा प्रश्न असो किंवा एकंदरीत मराठा ओबीसी यांच्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून काही प्रमाणात एक संघर्षाची जी काही भावना जी तयार झालेली होती तो प्रश्न असो किंवा आरक्षणाचा प्रश्न म्हणजे खास करून मराठा आरक्षण असेल किंवा धनगर आरक्षण असेल, यामुळं हे प्रश्न मोठे होत चालल्यामुळं लोक म्हणजे एका समाजातील लोक दुसऱ्या समाजाकडं संशयाच्या नजरेने पाहायला लागलेले आहेत. आर्थिक चित्र जर maharashtraचं पाहायला गेलं तर maharashtraवरती 9 लाख कोटीच्या आसपासचं कर्ज आहे. हे कर्ज विद्यमान सरकार कसं फेडणार? नव्या सरकारने दिलेली जी म्हणजेच महायुतीने जी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं हे महायुती सरकार पूर्ण करू शकतं का? यामध्ये प्रामुख्याने लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता देणं असो म्हणजे मंथली, किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफी असो, किंवा maharashtraमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही वेगवेगळे प्रोजेक्ट चालू आहेत त्यांच्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देणं असो, अथवा जलसिंचनाचं क्षेत्र वाढवणं असो, अथवा दुष्काळ निर्मूलनासाठी दुष्काळ मुक्त maharashtraसाठी प्रयत्न करणं असो, पर्यावरणाच्या समस्या असो, शिक्षणासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देणं असो, अथवा maharashtraतील आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी सरकार खरंच प्रयत्न करेल का किंवा सरकारकडं तेवढ्या प्रमाणात आर्थिक निधी उपलब्ध आहे का, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या महागाई प्रचंड स्वरूपात आहे, बेरोजगारी ही मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं युवक वर्ग हा रोजगार नसल्यामुळं खरं तर मोकळा आहे. या युवक वर्गाला काम देणं गरजेचं आहे, परंतु maharashtraतील उद्योग गुजरातला जात आहेत किंवा इतर राज्यात जात आहेत, ते उद्योग व्यवसाय maharashtraतच येणार आहेत का? म्हणजे नवे उद्योग व्यवसाय आणि ते maharashtraतच राहतील यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे का? या मुद्द्यांवरती खरं तर सध्या चर्चा होणं गरजेचं आहे. अर्थातच नवं सरकार स्थापन होऊन सरकार निर्णय प्रक्रिया राबवेल आणि maharashtraतील समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल, परंतु ज्या पद्धतीनं महायुती सरकार गेल्या 2.5 वर्षात ज्या पद्धतीनं चाललं किंवा चालवलं गेलं आणि ज्या पद्धतीनं सत्तेचा लाभ उठवण्याचा प्रयत्न नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला ते पाहता maharashtraच्या राजकीय नेत्यांकडून सामान्य जनतेच्या कोणत्याही अपेक्षा राहिलेल्या नाहीत. आहे ते नीट चालवा एवढीच अपेक्षा सामान्य जनतेची आहे आणि किमान काही प्रमाणात का होईना महागाई कमी करा, थोड्याफार प्रमाणात रोजगार मिळत असेल तर तो बघा आणि शेतकऱ्यांच्या मालाला किमान हमीभाव मिळावा यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत अशा माफक अपेक्षा खरं तर जनतेच्या आहेत. कारण येणारं सरकार मोठं काही क्रांतिकारी काम करेल, क्रांतिकारी बदल करेल अशी सामान्य जनतेची अपेक्षा नाही. कारण सामान्य जनतेचा एक प्रकारे राजकीय व्यवस्थेवरचा विश्वास हा खरं तर उडालेला आहे किंवा लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे आणि त्याला राजकीय नेते मंडळी जबाबदार आहेत. अर्थातच लोकांनी अशा नेत्यांना निवडून देणं यामुळं लोक सुद्धा खरं तर या सध्याच्या राजकीय परिस्थितीला खऱ्या अर्थानं जबाबदार आहेत असंही आपण म्हणू शकतो. त्यामुळं जर maharashtraला पुन्हा एकदा योग्य वळणावरती आणि योग्य दिशेने जर आणायचं असेल, maharashtraचा आर्थिक विकास चांगल्या पद्धतीने करायचा असेल आणि maharashtraला पुन्हा एकदा विकासाच्या बाबतीत, सामाजिक सलोख्याच्या बाबतीत आणि एकंदरीत राजकीय संस्कृतीच्या बाबतीत पुन्हा एकदा नंबर 1 बनवायचं असेल तर अर्थातच नव्या सरकारला आणि या सरकारचा चेहरा म्हणून किंवा सरकारचे मुख्यमंत्री म्हणून किंवा सरकारचे प्रमुख म्हणून devendra fadnavis यांना मोठं काम करावं लागेल. जर ते काम करण्यात devendra fadnavis अपयशी ठरले तर अर्थातच लोकांना म्हणजे लोकांचं त्यामुळं मोठं नुकसान होऊ शकतं आणि लोकांचा विश्वास राहिला साहिला विश्वास सुद्धा आणखी कमी होऊ शकतो. सध्या maharashtraच्या प्रस्थापित राजकीय नेत्यांकडून सामान्य लोकांना कोणत्याही अपेक्षा राहिलेल्या नाहीत. सर्वसामान्यातून ज्याला सर्वसामान्य लोकांचे प्रश्न अडीअडचणी समजतात असे नवे नेते व्यवस्थेत यावेत, त्यांनी लीडरशिप घ्यावी अशा दबक्या स्वरूपात का होईना चर्चा लोकांमध्ये होताना दिसत आहेत. त्यामुळं आणि एकंदरीत विरोधी पक्षांना कमी जागा मिळाल्यामुळं विरोधी पक्षांचं एक आव्हानच खरं तर सत्ताधाऱ्यांसमोर नाही. त्यामुळं maharashtraमध्ये विरोधकांची एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे. ती राजकीय पोकळी जर भरून काढायची असेल तर तरुण नेत्यांना लोकांच्या अडीअडचणी, लोकांचे प्रश्न, maharashtraचं सामाजिक, maharashtraचं राजकीय जीवन समजून घ्यावं लागेल. शहरी असेल, ग्रामीण प्रश्न असतील, समजून घ्यावे लागतील. आणि एकंदरीत maharashtraची संस्कृती, maharashtraची संत परंपरा, maharashtraची वैचारिक जडणघडण, maharashtraचा पुरोगामीपणा हे समजून घ्यावं लागेल. तरच हे नवे नेते लोकांना एक आशा दाखवू शकतात आणि आपलं अढळ स्थान हे नवे नेते निर्माण करू शकतात. म्हणजेच maharashtraमध्ये राजकीय पोकळी निर्माण झालेली आहे, ती राजकीय पोकळी कोण भरून काढते याकडेही लोक लक्ष देताना दिसत आहेत. आणि नव्या नेत्यांची उत्तम फळी maharashtraकडे आहे, परंतु ते नेते स्वतःला आपल्या मतदारसंघापुरते मर्यादित ठेवतात की संपूर्ण maharashtraचा विचार करून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अग्रभागी येतात हे येणारा काळ ठरवेल. परंतु सध्या maharashtraच्या जनतेचा खरं तर राजकीय व्यवस्थेने आणि राजकीय नेते मंडळींनी अपेक्षा भंग केलेला आहे. त्यामुळं राजकीय नेत्यांना जर लोकांचा विश्वास परत मिळवायचा असेल, राजकीय व्यवस्थेवरती लोकांचा विश्वास पुन्हा एकदा वाढवायचा असेल तर आपल्या आचरणात आणि आपल्या व्यवहारात बदल करावा लागेल. अन्यथा शिंदे आले काय, फडणवीस आले काय, सामान्य लोकांना काही फरक पडत नाही. म्हणजेच नेता म्हणून, म्हणजेच राजकीय व्यवस्थेचा प्रमुख म्हणून अनेक नेते येतील जातील, परंतु सामान्य लोक त्याकडे दुर्लक्षच करतील आणि यामुळं आपल्या लोकशाहीला धोका निर्माण होऊ शकतो. केवळ निवडणुकीपुरतीच लोकशाही maharashtraत किंवा देशभर राहू शकते. त्यामुळं लोकशाहीवरचा विश्वास लोकांचा वाढवायचा असेल तर नेत्यांना सुधारावं लागेल, कार्यकर्त्यांनाही आपल्या वर्तनामध्ये आणि व्यवहारामध्ये बदल करावे लागतील. नीतिनियम, आदर्श, विचार, विचार परंपरा, आयडिओलॉजी या गोष्टींना प्राधान्य द्यावं लागेल. केवळ पैसा आणि सत्ता आणि यामुळे आपण सर्व काही मॅनेज करू शकतो एवढा जर विचार, संकुचित विचार जर नेते मंडळींनी केला तर maharashtraचं आणि एकंदरीत देशाचं त्यामुळं मोठं नुकसान होणार आहे आणि एकंदरीत maharashtra ही तेवढाच संकुचित होत जाणार आहे. कारण maharashtra जर संकुचित झाला तर त्याचा परिणाम हा देशावरती होतो. स्वतंत्र चळवळ असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असो अथवा वारकरी परंपरा असो किंवा संत परंपरा असो, maharashtraचा इतिहास पाहिला तर maharashtraने नेहमीच देशाला दिशा दाखवलेली आहे. जर maharashtraच दिशाहीन होणार असेल तर देशाला दिशा कोण दाखवणार, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं devendra fadnavis यांना maharashtraचे मुख्यमंत्री म्हणून संधी मिळालेली आहे. त्याचबरोबर त्यांचे सहकारी म्हणून eknath shinde, ajit pawar आणि त्यांच्या इतर मंत्र्यांना, आमदारांना संधी मिळालेली आहे. त्यांनी या संधीचं सोनं करावं, कारण ऐतिहासिक असं जनमत आता मिळालेलं आहे. जर गेल्या 5 वर्षाप्रमाणे किंवा गेल्या 10 वर्षाप्रमाणेच maharashtraत राज्यकारभार होऊ लागला तर अर्थातच लोकांचा राहिला साहिला विश्वास हा राजकीय व्यवस्थेवरचा पूर्णपणे उडून जाईल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.